नमस्कार, Patil Gurujii 13 हे चॅनेल सबस्क्राईब करा. Budhwar Upay : बुधवारी करा हे सोपे उपाय, मिळेल प्रत्येक कामात यश. बुधवारी श्रीगणेशाची नियमित पूजा करावी. मनोभावे केलेल्या पूजे श्रीगणेश प्रसन्न होतात. या दिवशी त्यांना दुर्वा अर्पण केल्यास ते अधिक फलदायी ठरते. बुधवारच्या दिवशी करा हे उपाय. बुधवारी गणेश मंदिरात जाऊन गणेशजींना गूळ अर्पण करा. असे केल्याने गणपतीसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. यामुळे घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. या दिवशी गणपतीच्या पूजेच्या वेळी 21 दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. असे केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात. बुधवारी गायीला हिरवे गवत खायला द्यावे. यामुळे आर्थिक प्रगतीसोबतच देवाची कृपा प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. बुधवारी दुर्गा मातेची पूजा करावी. याशिवाय ओम ऐन हरी क्लिय चामुंडई विचारे या मंत्राचा नियमित 108 वेळा जप करावा. बुधदोषापासून मुक्ती मिळेल. या दिवशी श्रीगणेशाला शेंदूर वाहावे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. बुधवारी करंगळीमध्ये पाचू घाला. असे केल्याने कुंडलीत बुधाची स्थिती कमकुवत असेल तर ती मजबूत होते. परिधान करण्यापूर्वी ज्योतिषाचा सल्ला घ्या. बुधवारी ओम ग गणपतये नमहा किंवा श्री गणेशाय नमहा या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. जर तुमच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर असेल तर बुधवारी हिरवा मूग किंवा हिरवे कापड एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद मंडळी. Patil Gurujii हे चॅनेल सबस्क्राईब करा.